मित्रांनो, रोज अ, हाणामारीचं काम करणारी माणसं म्हणजे वीट भट्टीवरची माणसं. आज तुम्हाला दाखवतो मी की त्यांचं किती काम मेहनतीचं असतं. हे आज तुम्हाला समजेल की किती मेहनतीने आणि लगननी ही अ, कामं करत असतात. तर चला, तुम्हाला मी दाखवतो वीट भट्टीवरची कामं कशी केली जातात. जी विटा आपल्या बिल्डिंगला लागतात सगळीकडे, त्यांची कामं कशी केली जातात ते तुम्हाला आज दाखवतो. चला, हे बघा, ही कामं सगळी वीट भट्टीवरची पोरं करत असतात. हे बघा, विटा ही बांधलेल्या आहेत सगळ्या सगळीकडे. बघा, मस्तपैकी भारी. हे बघा, हे व- कच्च्या विटा आहेत या कच्च्या, नंतर मग त्यांना भट्टीमध्ये टाकल्या जातात. भारी, एकदम चांगलं काम करतात. मामा, किती वर्ष काम करतोय? किती वर्ष झाली? आ
गरम सात वर्षा झाले.
ताई कोण आहे? मिसेस आहे का तुमची? नवरा बायको ते दोघं जण काम करत असतात बिचारे उन्हा ताणामध्ये. एकदम ऊन कडाक्याचा पडलेला असतो. हे छोटंसं घर आहे त्यांचं समोर.
चिखल उडाल बाजूला ना.
हा,
चिखल उडाल.
चिखल उडून दे का बाय, मातीमध्ये काम करणे. तू हे खड्डा खोदलेला असतोय बघा, इथून मातीचं काम केलं जातंय सगळं.